नमस्कार, मी गौतमी गोदावरी पुष्प 55वी. पुढे श्रीखंड्या हा श्रीखंड्या नसून साक्षात द्वारकाधीश होता हे सत्य तो निघून गेल्यावर कळले. तेव्हा देवाने आपली सेवा केली, आपण देवाला ओळखले नाही म्हणून ते व्याकुळ जरूर झाले, पण साक्षात देव माझ्या घरी राहिला म्हणून कणभरही अहंकाराला त्यांच्या जीवनात थारा मिळाला नाही. ते त्यांचा कर्मयोग दिवसागणिक जास्त उत्कटतेने करीत राहिले. त्यांच्याबरोबर त्यांना गिरिजाबाईंचेही दुःख कळत होते. एकुलता एक मुलगा सुनेसह मुलांसह काशीला निघून गेला, पण त्या माऊलीने स्वतःच्या पतिदेवांना कधीही दोष दिला नाही की आपल्या दुःखाचे प्रदर्शन नाही. त्यापेक्षा पुढे जाऊन असे म्हणता येईल की गिरिजाबाईंना आपल्या पतिदेवांबद्दल सार्थ अभिमान होता आणि हरिपंडित चुकतोय, आपल्या पित्याचे मोठेपण ओळखण्यात कमी पडतोय याचेही पुरेपूर भान होते. पण तरीही त्या आई आहेत याचे भान नाथ महाराजांनाही होते. पाहता पाहता 50शीत पोहोचलेल्या महाराजांची कार्यव्याप्ती दिवसागणिक वृद्धिंगतच होत होती. एकनाथी भागवतानंतरही हस्तामलक, रुक्मिणी स्वयंवर, ध्रुव प्रल्हाद यांचे चरित्रलेखन, आणखीही बरीच साहित्य निर्मिती त्यांच्याकडून झाली होती आणि आत्ताही सुरूच होती. त्याचबरोबर आणखी एक महान कार्य त्यांची वाट पाहत होते. नव्हे, ते तर त्यांच्याच हातून घडणार होते. एके दिवशी नाथ महाराजांना रामप्रहरी एक स्वप्न पडले. त्यात एका खोल गुहेत समईच्या मंद प्रकाशात एक कोवळी सुकुमार आकृती पद्मासनात बसलेली दिसली. समोर एक ग्रंथ उघडलेल्या अवस्थेत होता. ती आकृती त्या ग्रंथाकडे एकटक पाहत होती. त्या ग्रंथाबद्दलच काही सांगायचे असा भाव त्या एकटक पाहणाऱ्या दृष्टीत होता. तर त्या गुहेमध्ये आलेल्या एका वृक्षाच्या मुळीने त्या सुकुमार आकृतीच्या मानेला फास लावलेला दिसला आणि त्यामुळे त्या मुखकमलावर शारीरिक पीडाही दिसली. हे कोण असावेत? त्यांनी मला असे दर्शन दिले हे जरी माझे महत्भाग्य असले तरी या स्वप्नाचा अर्थ काय असा विचार त्यांच्या मनात दिवसभर येत राहिला. दुसऱ्या दिवशीच्या पहाटे पुन्हा तेच स्वप्न. सलग 2 दिवस पडलेल्या या स्वप्नाने महाराजांना सैरभैर करून सोडले. जे दिसतंय ते स्वप्न की दृष्टांत, आणि जे दिसतायत ते कोण? शेवटी दुसऱ्या दिवशी रात्री झोपताना त्यांनी पांडुरंगाला मनोभावे नमस्कार केला.
गुरुदेव जनार्दन स्वामींनाही नमस्कार केला. अर्थात हे तर नित्यकर्म होतेच, पण आजच्या नमस्कारात त्यांनी ईश्वराला आणि गुरुदेवांना आर्त साद दिली. आता त्यांनी त्या आकृतीलाही मनश्चक्षू समोर आणले आणि अंतःकरणपूर्वक नमस्कार करून विनंती करते झाले, भगवान, आपण कोण? मी आपली काय सेवा करू? कृपया आपणच उलगडा करावा. महाराजांना झोप येत नव्हती. तो दिव्य आत्मा आपणास आज दर्शन देईल ना, या विचारात ते या कुशीवरून त्या कुशीवर होत होते आणि रामप्रहरी ते जागृत होते की निद्रिस्त हे त्यांनाही कळले नाही. पण पुन्हा तेच दृश्य दृष्टीसमोर. आजही ती आकृती काहीच बोलली नाही, तरीही नाथांना आकलन झाले. ते संत श्रेष्ठ भगवान ज्ञानेश्वर होते. समोर ज्ञानेश्वरी होती आणि ज्ञानेश्वरीतील काही ओव्या अशुद्ध झाल्या आहेत हेही समजत होते. आणि मानेला अजान वृक्षाच्या मुळीचा फास बसला होता, तो काढायला ज्ञानदेव सुचवित होते. एकही शब्द न बोलता दोन आत्म्यांचे संभाषण झाले होते. नाथ महाराज सद्गतीत होऊन उठले. त्या भावावस्थेत ते घरातील देवघरात गेले आणि पांडुरंगाच्या चरणी आनंद अश्रू ढाळीत देवाला म्हणू लागले, पांडुरंगा, किती मोठ्या कार्यासाठी माझी निवड केलीस रे, भरून पावलो. मागे उभ्या असलेल्या गिरिजाबाईही कृतार्थ भावाने पांडुरंगास नमस्कार करीत होत्या. आता महाराजांना एकच ध्यास लागला, ज्ञानदेवांचे समाधी स्थळ शोधून काढायचे. त्यांनी इंद्रायणी काठी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याबरोबर आणखी बरेच जण निघाले. त्यात जसे हितचिंतक होते तसेच काही गंमत पाहणारेही होते, पण त्यांचा विचार न करता सर्वांसह महाराज निघाले. इंद्रायणी काठी जाऊन पाहता तो त्यांना समाधी स्थळाच्या खाणाखुणाही दिसल्या नाहीत. आसपासच्या लोकांना या समाधी स्थळाबद्दल काहीही माहीत नव्हते. ज्ञानदेवांना समाधीस्थ होऊन 300 वर्षाच्या आत समाज त्यांना विसरला. हाय रे कृतघ्न समाज, हा समाज पारतंत्र्याच्या खड्ड्यात न गेला तरच नवल. आता काय, कसले समाधी स्थळ आणि काय, असा विचार महाराजांच्या बरोबर असलेली मंडळी करू लागली. सतत 5-7 दिवसांच्या प्रवासाने थकलेली मंडळी स्वयंपाक करून भोजने करून झोपी गेली आणि महाराज एकटेच इंद्रायणीच्या काठाकाठाने घोर अरण्यात शिरले. मुखात पांडुरंगाचे नाम, अंतःकरणातून माऊलीला दिलेली आर्त साद.
दोन्ही हाताने वेली फांद्या बाजूला करून दोन्ही पायांनी निर्माण केलेली वाट, वृक्षांच्या घनदाट गर्दीतून मध्येच दिसणाऱ्या इंद्रायणी माईला नेत्रांनी मागितलेले सहकार्य, याचे फलित म्हणून की काय महाराजांना सिद्धेश्वराच्या मंदिराचा कळस दिसला आणि त्यांच्या पावलांना कोण गती आली. काटेरी झाडाने अंगावरील वस्त्रे फाटून गेली होती, शरीरभर काट्यांनी ओरबाडले होते, पण पावले कळसाच्या दिशेने धावत होती आणि तो क्षण आला. सिद्धेश्वराच्या मंदिराशेजारील समाधी स्थळासमोर महाराज उभे होते. त्यांनी तेथे साक्षात लोटांगण घातले. अगोदर सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन या महान कार्यासाठी आशीर्वाद मागितलाच होता. आता त्यांनी शिळेवर मस्तक टेकवले. भाव विभोर होऊन शिळेवरून हात फिरवू लागले आणि जनार्दनाचे स्मरण करून स्वतःच्या हाताने शिळा बाजूला करून ते गुहेत गेले आणि स्वप्नात दिसलेले दृश्य जसेच्या तसे समोर पाहून सद्गतीत झाले. एक नाही, दोन नाही, 3 दिवस त्यांना ज्ञानाई माऊलींच्या सान्निध्यात राहण्याचे भाग्य मिळाले. अजान वृक्षाची मुळी माऊलींच्या मानेभोवती होती, तिला अलगद बाजूला केले. ज्ञानेश्वरीत शिरलेली अशुद्धी नेमकी कुठे याचेही त्यांना ज्ञान झाले आणि धन्य धन्य होऊन बाहेर आले. निशिळाद्वार लावले. तोच त्यांना शोधित गावबा उद्धवादी मंडळी तिथे पोहोचली. सर्वांनी नाथ महाराजांच्या नावाचा जय जयकार केला. पुढे समाधी स्थळाचा जीर्णोद्धार करूनच मंडळी पैठणास मार्गस्थ झाली. पुढे महाराजांनी यथावकाश ज्ञानदेवी ज्ञानेश्वराची शुद्धही केली. इतके महत् कार्य करूनही कुठेही काही केल्याचा आविर्भाव नाही की मोठेपणाचा लवलेश नाही. जणू काही केलेच नाही अशा थाटात रोजचे प्रवचन, कीर्तन, लेखन, वाचन सुरू झाले. देऊळवाडा अर्थात महाराजांचे घर, अंगण, प्रांगण सर्व काही फुलून जाऊ लागले. रोजचे प्रवचन ऐकायला तर साक्षात श्री दत्तात्रेयच येऊ लागले. धन्यवाद.